वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा बाळासाहेब आंबेडकर यांनी 11 उमेदवारांची यादी जाहीर केलेली आहे आणि या 11 उमेदवारामध्ये एक तृतीयपंथी उमेदवार देखील आहे, ते म्हणजे रावेर मतदारसंघातून शमीभा पाटील यांना उमेदवारी मिळालेली आहे. अशा 11 मतदारसंघाचा आढावा घेत असताना आपण काल रावेर मतदारसंघाचा आढावा घेतला होता. आज घेणार आहोत आपण सिंदखेड राजा मतदारसंघाचा आढावा. आणि या मतदारसंघामध्ये नेमकी काँग्रेसची मतं किती आहेत, भाजपची मते किती आहेत आणि या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीला लोकसभेला किती मते पडली होती, या सर्व मतदारसंघाचा आढावा याच्यातून घेतला आहे. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपण पाहतोय की बाळासाहेब आंबेडकर यांनी वंचित बहुजन आघाडीचे एकूण 11 उमेदवार जाहीर केलेले आहेत आणि या 11 उमेदवारापैकी सिंदखेड राजा या मतदारसंघातून सविता मुंडे या खरं तर या मतदारसंघात त्यांना उमेदवारी दिलेली आहे. त्या वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकारिणीवर आहेत, महिला आघाडीमध्ये आहेत आणि सोबतच त्या वंजारी समुदायाच्या असल्या कारणाने त्यांच्यासाठी हा मतदारसंघ अतिशय महत्त्वाचा आहे आणि या मतदारसंघातून त्या निवडून येण्याची दाट शक्यता आहे. नेमक्या या मतदारसंघामध्ये कोणाचं वर्चस्व आहे आपण पाहतोय, गेल्या कित्येक वर्षापासून काँग्रेसचं वर्चस्व होतं आणि अलीकडच्या काळामध्ये उबाठा असेल किंवा इकडे लोकसभेला आपण पाहिलं त्या मतदारसंघामध्ये शिवसेनेलाही चांगली मतं पडलेली होती आणि या मतदारसंघामध्ये 2008ला हा मतदारसंघ खरं तर नव्यानं जेव्हा मतदारसंघांची आखणी झाली अशी 2008ला या मतदारसंघाची रचना झाली आणि या मतदारसंघामध्ये बुलढाणा जिल्ह्यातील देऊळगाव असेल, देऊळगाव राजा असेल आणि सिंदखेड राजा असेल, चिखली आणि लोणार या तालुक्यातील काही भाग या मतदारसंघामध्ये येतो. म्हणजे या मतदारसंघामध्ये खरं तर देऊळगाव राजा असेल, सिंदखेड राजा असेल हे दोन तालुके आहेत आणि सोबतच चिखली आणि लोणार या तालुक्यातील देखील काही भाग आहे. आणि मग या मतदारसंघामध्ये 2019च्या निवडणुकीमध्ये आपण जेव्हा पाहतो डॉक्टर राजेंद्र भास्करराव शिंगणे हे विधानसभा आमदार या मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसचे होते आणि यांना जवळपास 81,701 मतं पडलेली होती आणि दुसऱ्या क्रमांकाची मतं 2019च्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये डॉक्टर शशिकांत खेडेकर यांना पडलेली होती आणि मग शशिकांत खेडेकर हे शिवसेनेचे होते, त्यांना 72,763 मतं पडलेली होती. सविता मुंडे ज्या होत्या 2019च्या निवडणुकीमध्ये सविता शिवाजी मुंडे यांना देखील वंचित बहुजन आघाडीने उमेदवारी दिली होती आणि या निवडणुकीमध्ये सविता मुंडे यांनी तिसऱ्या क्रमांकाची मते घेतलेली होती आणि म्हणूनच त्या महिला आघाडीच्या कार्यकर्त्या आहेत, त्यांनी त्या मतदारसंघात चांगलं काम केलेलं आहे. त्यांचे पती डॉक्टर आहेत, डॉक्टर असल्या कारणाने विविध योजनांच्या माध्यमातून, विविध शिबिरांच्या माध्यमातून त्या समाजापर्यंत, महिला बचत गटापर्यंत त्या गेलेल्या आहेत. त्यामुळे त्यांनी त्यावेळेस जी मतं घेतलेली होती ती तिसऱ्या क्रमांकाची मते होती आणि ती मते होती त्या काळामध्ये 39,875 मते. म्हणजे डॉक्टर राजेंद्र शिंगणे यांना जी मतं पडलेली होती ती 81,701 मतं होती. 2 नंबरची मतं डॉक्टर शशिकांत खेडेकर यांना पडली, ते शिवसेनेचे उमेदवार होते, त्यांना 72,763 मते होती. तर सविता शिवाजी मुंडे यांना मात्र 39,875 मते पडली, ते 3 नंबरच्या उमेदवार होत्या. तिसऱ्या क्रमांकाची मतं घेतलेल्या सविता मुंडे यांना पुन्हा एकदा वंचित बहुजन आघाडीने उमेदवारी दिलेली आहे आणि त्या खरं तर महिला आघाडीच्या कार्यकर्त्या आहेत, नेत्या आहेत आणि त्यांचं जे कार्य आहे तळागाळातील लोकांपर्यंत असल्या कारणाने आणि विशेषतः वंजारी समुदायातून आल्या कारणाने, त्या ओबीसी असल्या कारणाने ही निवडणूक चुरशीची होणार आहे. आणि या मतदारसंघामध्ये अर्थात सिंदखेड राजा विधानसभा मतदारसंघामध्ये खूप शक्यता आहे की वंचित बहुजन आघाडीची या ठिकाणी सरशी होऊ शकते, कारण 2019च्या निवडणुकीचं गणित आता लावता येत नाही, कारण आता आपण पाहतोय मोठ्या प्रमाणामध्ये ओबीसी आणि मराठा वाद सुरू आहे आणि ओबीसी मराठा वादामध्ये आपण पाहतोय की जे काही राजकीय गणित आहेत हे राजकीय गणित मात्र आता बदललेली आहेत. 2024ची लोकसभा काय सांगते, तर 2024च्या लोकसभेमध्ये आपण पाहतो बुलढाणा या मतदारसंघामध्ये 6 विधानसभा मतदारसंघ आहेत. त्यामध्ये बुलढाणा आहे, चिखली आहे, सिंदखेड राजा आहे, मेहकर आहे, खामगाव आहे आणि जळगाव जामोद आहे. तर हे 6 मतदारसंघ जे आहेत त्या बुलढाणा मतदारसंघामध्ये आहेत आणि या बुलढाणा मतदारसंघावर खरं तर शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून देखील या मतदारसंघाची अलीकडच्या काळामध्ये ओळख निर्माण झालेली आहे. आणि मग अशा प्रसंगी 2024च्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जाधव प्रतापराव गणपतराव यांना 3,49,867 मते पडलेली होती, तर तिकडे नरेंद्र दगडू खेडेकर या उबाठाचे उमेदवार होते आणि यांना 3,20,388 मते पडली होती. आणि 3 नंबरची जी मतं होती वसंतराव राजाराम मगर यांना 98,441 मते पडलेली होती. तर ही जी काही मतं जेव्हा आपण पाहतो तेव्हा एक लक्षात येतं की या मतदारसंघामध्ये वंचित बहुजन आघाडीचा चांगला पगडा आहे आणि या ठिकाणी जर ओबीसी, दलित आणि आदिवासी असं SC ST OBC असं जर समीकरण जुळालं तर या मतदारसंघामध्ये वंचित बहुजन आघाडीला यश येण्याची दाट शक्यता नाकारता येत नाही. पुढे आपण पाहतोय की सविता शिवाजीराव मुंडे यांचं नेमकं कार्य काय आहे, तर या मतदारसंघामधून सिंदखेड राजा मतदारसंघामधून त्यांना जी उमेदवारी दिलेली आहे त्यांचं कार्य बघून देखील दिलेली आहे. त्या महिला आघाडीच्या कार्यकर्त्या आहेतच, परंतु सोबत पती डॉक्टर असल्या कारणाने 2005 पासून म्हणजे गेल्या 15-16 वर्षापासून त्या मतदारसंघामध्ये सामाजिक कार्य त्या करताना त्यामध्ये प्रामुख्याने वेगळे आरोग्य शिबिर असतील, महिला बचत गटाचे शिबिर असतील, मोफत दरामध्ये आणि अल्प दरामध्ये आणि मोफत लोकांच्या रोगावर शस्त्रक्रिया असतील किंवा आरोग्य शिबिर असतील, याचे कार्य त्यांनी तळागाळात जाऊन केलेले आहे. बचत गटाच्या माध्यमातून महिलांना विविध योजनांच्या माध्यमातून त्यांनी सहकार्य केलेलं आहे. आणि मग या सर्व याच्यामध्ये एक लक्षात येतं की सविता मुंडे ह्या खरं तर तगड्या उमेदवार वंचित बहुजन आघाडीने दिलेले आहेत आणि त्यांचं आव्हान देखील इथं उबाठा आणि राष्ट्रवादी काँग्रेसला ठरू शकते. पुढे आपण पाहतो की 2019च्या निवडणुकीमध्ये वंजारी सेवा संघाच्या महाराष्ट्रातील त्या महिला कार्याध्यक्ष आहेत आणि महिला कार्याध्यक्ष असल्या कारणाने आपल्या लक्षात येतं की त्या एक चांगलं काम करू शकतात आणि वंचित बहुजन आघाडीच्या महिला प्रदेश अध्यक्षा, महिला प्रदेश उपाध्यक्षा आणि वंजारी समाजाच्या त्या असल्या कारणाने त्याही समाजात त्यांचा चांगला दबदबा आहे. म्हणजे एकूणच काय या मतदारसंघामध्ये कोविडच्या काळात सुद्धा त्यांनी एक महत्त्वाचं काम केलेलं आहे. एकूणच त्या OBC, SC, ST हा जर गठ्ठा त्यांच्याकडे गेला तर स्वाभाविक आहे की त्या या मतदारसंघामध्ये आव्हान उभं करू शकतात. आणि म्हणून OBC मोर्चाचं नेतृत्व असेल, कोविडच्या काळात त्यांनी केलेलं आरोग्यविषयक काम असेल आणि 1.5 लाख राख्या बांधण्याचा संकल्प त्यांनी केलेला आहे आणि ह्या दरवर्षी त्या 1.5 लाख राख्या देखील बांधत असतात. असे अनेक कारणात, अनेक कामाच्या माध्यमातून त्या लोकांपर्यंत गेलेल्या आहेत. आदिवासी असतील, दलित असतील, OBC असतील, या सर्वांपर्यंत त्या गेलेल्या आहेत. याचा अर्थ येत्या काळामध्ये त्यांचं आव्हान इथल्या उबाठा, शिवसेना आणि सोबतच आपल्याला राष्ट्रवादी काँग्रेसचा या मतदारसंघामध्ये आव्हान देण्याचं काम वंचित बहुजन आघाडीच्या खरं तर या सविता मुंडे करू शकतात. धन्यवाद.